नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्र पोलीसमध्ये पुन्हा मेगा भरती होणार आहेत, तर याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आणि काही मुलांनी मला विचारलं की नेमकी येणाऱ्या पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याची तारीख कधी येईल, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त चान्सेस कोणाचे लागण्याचे असेल तर ते मुलींचे आहेत, कारण की मुलींना जे आहेत ग्राउंडमध्ये जर चांगले मार्क्स असेल तर लेखीमध्ये कमी मार्क्ससुद्धा काही जिल्ह्यांमध्ये मुलींचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ज्याही मुली आपले व्हिडिओ बघत आहेत तर त्यांनी ग्राउंडची चांगली तयारी करा. आणि मुलींना जर ग्राउंड संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. आणि मुलांच्या मी वयोमर्यादेसंदर्भातसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहेत. ज्या मुलांना वयोमर्यादेमध्ये सूट लागत आहे तर त्यांच्यासाठी सेपरेट मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याची जी लिंक आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहेत की शासनाने जे सरकारी पदांचे 1.5 लाख पदे भरण्यास जे मान्यता दिलेली आहेत आणि ह्या 1.5 लाख पदे भरण्यामध्ये जे सरकारी पदे आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलिसांची सुद्धा पदे आहेत. तर काही मुलांचं म्हणणं आहे की 12,000 पदांची भरती होणार की 9,000 पदांची भरती होणार. तर सर्वांना तर माहितीच आहे, सगळेजण म्हणतात 9,000 पदांची भरती होणार, 9,000 पदांची. तर माझ्या माहितीनुसार तरी मला असं वाटतं पोलिसांमध्ये जे पदांची संख्या वाढू शकते, कारण की सर्वात जास्त मनुष्यबळाची कमतरता जे आहेत तर पोलीसमध्ये आहेत, तर त्याच्यामुळे जे पोलीसमध्ये जे पदांची संख्या वाढू शकते आणि ते वाढल्यानंतर आपल्याला कळेलच. पण येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जे आपल्याला म्हणजे 8 ते 10 दिवसामध्ये पोलीस भरतीबद्दल आपल्याला GR येण्याचे सर्वात जास्त चान्सेस आहेत, कारण की सरकारने मान्यता दिलेल्या आहेत 1.5 लाख पदे भरण्यास आणि त्या 1.5 लाख पदामध्ये जे आपले पोलिसांचे सुद्धा पदे आहेत. आणि येणाऱ्या लवकरच काळ म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे लवकरच आपली पोलीस भरती होणार आहेत. ज्याही मुलं ग्राउंड करत नाहीत त्यांनी लवकरच ग्राउंडची तयारी चालू करा. आणि ज्यांचंही मुंबईमध्ये लेखी परीक्षा बाकी आणि पुणे कारागृहाचं काही मुलांचं ग्राउंड बाकी आहे तर त्यांचंही ग्राउंड झाल्यानंतर आणि यांची लेखी परीक्षा झाल्यानंतर जे इकडे पोलीस भरतीचे आहेत आपलं फॉर्म भरणं चालू होईल. आणि तुम्हाला चांगलं ज्या मुलांचं ग्राउंड चालू आहे तर त्यांनाच उलट इकडे फायदा होणार, कारण की इकडे जर GR पडला की इकडे चांगले जर ग्राउंडची तयारी असली तर तिकडे पुढच्या भरतीला तुम्हाला सोपं जाईल. आणि काही मुलांचं म्हणणे फॉर्म भरणे कधी चालू होईल, तर फॉर्म भरण्याचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला पोलीस भरतीचं संपूर्ण जे आराखडा आहे तो कळून जाईल. म्हणजेच जर 8 ते 10 दिवसामध्ये जर आपलं GRबद्दल काही माहिती आली तर आपण नक्कीच व्हिडिओ बनवून सांगूयात. तर पोलीस भरतीबद्दल जे काही Update येईल तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल.